भेंडवडच्या घट मांडणी चे भाकीत जाहीर. जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवड येथे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी पाऊस, पीक, पाणी व राजकीय बाबींचा अंदाज दुसऱ्या दिवशी वर्तवला जातो. ही परंपरा तीनशे सत्तर वर्षापासून वाघ महाराज यांच्याकडून सुरू आहे. या वर्षात पीक सर्वसाधारण तर रब्बी पिके चांगली दाखवण्यात आले. पाऊस हा सुरुवातीला कमी, नंतर जास्त प्रमाणात राहील. यावर्षी लोकसभा निवडणुका असल्याने आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून राजकीय विश्लेषण सांगण्यात आले नाही. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भेंडवड येथे काल रात्री अक्षय तृतीया दिवशी एका शेतात घट मांडणी होऊन आज दिनांक अकरा मे रोजी सकाळी वाघ महाराज यांच्याकडून सर्व उपस्थित नागरिकांसमोर पाऊस व पीक पाणी भाकीत सांगण्यात आले. त्यामध्ये या वर्षात कापूस, ज्वारी, मूग, उडीद, मठ, लाख, वाटाणा, हरभरा ही पिके सर्वसाधारण राहणार असून काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात येतील. त्यात काहीची नासाडी होईल, रोगराई राहणार. तर तीळ, जवस, तांदूळ, गहू, बाजरी, करडई ही पिके चांगली येतील. पावसाचे बाबतीत जूनमध्ये कमी व लहरी पाऊस, जुलैमध्ये सर्वसाधारण तर ऑगस्टमध्ये चांगला आणि सप्टेंबर महिन्यात जास्त पाऊस होऊन नुकसान होऊ शकते. अवकाळी पाऊस राहीलच व नुकसान होईल. देशाचं संरक्षण खातं चांगलं मजबूत राहील. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
आजचं भाकीत कसं काय?
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं जी मांडणी केल्या जाते त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहे. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पीक आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचं जे आहे तो पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
चला महाराज, अ, राजकीय राजाचं राजाच्या संदर्भात राजकीय भाष्य काय राहील तुमच्या या मताप्रमाणे?
राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये. यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्त्व आहे. तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केले जाते?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवल्या जातात या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावर?
राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.
महाराज यांनी सुरू केलेल्या या घटमांडणीच्या माध्यमातून आज जे काही भाकीत करण्यात आलेलं आहे ते आपले फुलाजी महाराज आणि चंद्रभान मा आपल्या सारंगधर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी जे सांगितलेलं आहे की बुवा <clears throat> पहिल्या महिन्यामध्ये जो काही पावसाळा आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये पावसाळा त्यांनी दाखवलेला आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी थोडा साधारण दाखवलेला आहे, म्हणजे समाधानकारक नाही, साधारण जरी असला तरी समाधानकारक नाही. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे पावसाची सूचना दिलेली आहे. चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पावसाची सूचना दिलेली आहे आणि अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकाची, शेताची नासाडी होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे. त्या देशाची चारा टंचाई वगैरे काही येणार नाही अशा प्रकारचं सुद्धा भाकीत त्यांनी केलेलं आहे. आणि जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की बुवा थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित सरकलेली आहे, म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचे सुद्धा भाकीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासून इथं येतो आहे आणि पाहतो आहे, तर मला तरी असं वाटतं की बाबा जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
ओके.